तिसरा डोळा.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपा, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या वतीने बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी मिरजेत स्वाभिमानाची दहीहंडी आयोजित केली असल्याची माहिती भाजप नेते मोहन वनखंडे आणि जनसुराज्य पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी दिली. सिव्हिल हॉस्पिटल मिरज समोरील रुद्र पशुपती मैदानात सलग दुसऱ्या वर्षी हा दहीहंडी सोहळा होणार आहे. सिने अभिनेत्री अमृता खानविलकर, डेझी शहा, अप्पी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक, प्रसिद्ध निवेदिका प्रियंका राऊत, रोहित परशुराम, ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे, आमच्या पप्पानी गणपती आणला फेम साईराज केंद्रे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच स्पेक्टाकलर डान्स ग्रुपची अदाकिरी, आकर्षक विद्युत रोषणाई, नयनरम्य आतषबाजी केली जाणार आहे. तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संयोजक मोहन वनखंडे यांनी केले आहे. यावेळी युवा नेते सागर वनखंडे, महादेव कुरणे, श्रीधर मोरे आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतो आहे. चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे. ही खरं तर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी अशी म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाईने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला, त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना ही दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरू यावर्षी घेतो आहे. यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहीहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला, नागरिक, तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी, हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे. त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आप्पी आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार, आमच्या पप्पानी गणपती आणला नावात ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं, सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहीहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.